नमस्कार मित्रांनो, तर पाच शेळ्यांचा सौदा झालेला आहे. मामू तिला सरळ धरा अशी, म्हणजे तिची साईज बी कळती कसं आहे.
हं, असं. हं.
आणि आता सौदा कसा झाला काय आपण विचारणार त्यांना. नमस्कार मामू,
नमस्कार.
आपलं गाव सांगा.
आम्ही जुन्नरचे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, काय? बर बर बर. आता किती शेळ्या घेतल्या काय?
पाच शेळ्या घेतली आम्ही.
पाच.
पाच शेळ्या घेतल्या.
हं.
आता कसा कसा व्यवहार झाला तेवढं सांगा थोडंसं, तुमचं नाव वगैरे सांगा.
बोर्ड व्यवहार कसं झाला?
हां.
हां, सांगा तुमचं.
व्यवहार कसं झाला तू बोल आता.
मनीष अशोक निरगुडे.
बर मनीष भाऊ, कसा झाला व्यवहार?
हं. व्यवहार चांगला झाला.
काय हिशोबाने व्यवहार झाला आणि किती पैसे दिले, किती राहिले?
चांगला झाला ना व्यवस्थित? ते बी बोलून घ्या, काही विषय नाही. हे बघा, चार शेळ्या दिल्या मित्रांनो त्यांना. ह्या पाठी वानाच्या शेळ्या आहे आणि एक मोठी त्यांना डबल हड्डीची शेळी समोर घ्या तिला वाटलंच, काही विषय नाही. ही एक दिली. तर ह्या चार खाट्या दिल्या मित्रांनो. एक गाभण आहे, ही फिक्स गाभणीची गॅरंटी आहे.
हं.
ती फिक्स गाभण आहे, तिची बी गॅरंटी. एक लिटर दूध तिला एका टायमाला चालू आहे सध्या.
हं.
तर आता कसा झाला व्यवहार मनीष भाऊ सांगा. ह्या चार शेळ्या कशा झाल्या?
साडेबाराने.
साडेबारा हजार रुपयाने मित्रांनो ह्या चार शेळ्या त्यांना दिलेल्या आहे.
हां.
आणि ही ही मोठी शेळी कशी दिली?
वीस.
वीस हजार रुपयाला मोठी शेळी दिलेली आहे मित्रांनो. आता त्यांची खूप इच्छा होती एक शेळी द्याच म्हणे आम्हाला, त्याच्यामुळं तुम्हाला ती आता दिली मी. चार शेळ्यांचा व्यवहार झाल्यानंतर तुम्हाला ती एक शेळी दिलेली. मित्रांनो, या मापाची शेळी तुम्ही कोणत्याही व्यापाऱ्याकडे जा, तुम्हाला तेवीस पंचवीसच्या खाली ही शेळी मिळत नाही. पण आपण व्यवस्थित व्यवहार झाल्यानंतर आपण कोणालाही नाराज करत नाही. बाकी व्यवहार तुमच्या मनानुसार झाला.
हा झाला. आमच्या मनानुसार झाला.
हां, आता किती किती पैसे दिले?
चाचा.
एकोणचाळीस आणि ते दहा ना, साठ हजार.
साठ हजार दोनशे रुपये.
हा,
हां हां आले, रोख दिले.
साठ हजार दोनशे रुपये आले बाकी. हो, किती बाकी आता?
नऊ हजार, नऊ हजार आठशे ना?
नऊ हजार आठशे.
हां, नऊ हजार आठशे ना?
सातशे ना,
सातशे, आठशे,
आठशे आठशे
हा
नऊ हजार आठशे.
नऊ हजार आठशे रुपये मित्रांनो बाकी आहेत.
हां
माल गॅरंटीचा आहे म्हणून भरोश्यावर आपण पैसे ठेवतोय, बाकी काही विषय नाही.
हां
त्यांना सांगितलं मी आता या शेळ्या खाली दुधाच्या आहे. एक गाभण याच्यामध्ये, हिला सुद्धा दूध चालू आहे आणि हिला सुद्धा आता हे दूध काढून दाखवलं तुम्हाला, काय काय अडचण नाही. चेक चेक केलं तुम्ही व्यवस्थित शेळ्या
नाही काय अडचण नाही. हा, चेक केलं.
हां
चारही? कसं आहे, घरी गेल्यानंतर हे नको का बाबा थोडंफार काही हे राहिलं.
नाही नाही, तसं काय नाही.
हां
हां, चारही शेळ्या आता याच्यामध्ये फक्त एवढं आहे, आता गाभण आहे, एखाद्या वेळेस तिला नाही सहन झालं, पिल्लू लवकर फेकलं, ते त्याची गॅरंटी आपण नाही घेऊ शकत.
नाही काय
पण ती गाभण निघणार याची गॅरंटी मी घेतो. दूध व्यवस्थित दोन्ही साडातून येणार त्याची गॅरंटी मी घेणार.
जेवढं गॅरंटी सांगितली तेवढं दूध त्यांचं निघणार, त्याची बी गॅरंटी माझी राहील. बाकी व्यवस्थित आता थोडंसं वातावरण आठ दिवस थोडंसं दूध कमी येईल, जादा येईल, नंतर ते एकदा रुटीनला बसल्या का व्यवस्थित मग त्या.
बरोबर. चालतील ते.
हो, तुम्हाला आवडल्या व्यवस्थित मामू?
एकदम आवडले, एकदम आवडले.
आता मामूची गाडी शेळ्या कंटिन्यू शेळ्यामध्येच आहे.
हा, चालू आहे, जातो आम्ही आता.
हा, तर त्यांना एकदम व्यवस्थित रेटमध्ये शेळ्या दिलेल्या आहे आपण. दुधाच्या शेळ्या या चार आणि म्हणजे एक गाभण आणि ती एक गाभण. चला मामू, घ्या गाडीकडे घ्या वाटलं.
आणि ते आता हे व्हिडिओ आम्हाला टाका तू.
हो मनीष भाऊ, तुम्हाला काही बोलण्याची इच्छा?
हां.
हा, नाही, बोला बोला, दोन शब्द बोला.
काय बोला आता?
नाही, बोलून घ्या.
नाही, चांगल्या बकऱ्या मिळाल्या. हां, मनाजोग चांगला व्यवहार झाला.
हो हो, सगळ्या शेळ्या व्यवस्थित पाहून घेतल्या.
हां, पाहून घेतल्या.
खाली गबळ टाका लागेल ना.
चांगला व्यवहार झाला.
ते आम्ही टाकतो रस्त्याने चालतो तुमचे
हम्म.
धन्यवाद तुमचे.
हो हो.
इतकं लांब आले, नाराज नाही केला आम्हाला.
हम्म हम्म हम्म. नाही, आपल्याकडं आलेला माणूस आजपर्यंत वापस नाही गेला, आपण जाऊ बी देणार नाही.
त्यांना आपल्या मागच्या चाऱ्या पहिले खाली गबळ टाका.
ती गबळ पुढं टाकून घेईन म्हणे असं म्हणले ते.
आणि आपल्या मागच्या टाकून द्या, जाऊ
बरं, चा चालेल चालेल.
आपलं टाका.
कावळी कुठे जुन्नरमध्ये स्टँडवरती येऊन तर तुम्ही सांगा कावळी कुठे वरतीला साईडच्या जुन्नरच्या तुम्हाला फार
बाबू. हॅलो.
आहे पण काय येणं होतं नाही होतं कसं राहतं.
लगेच आमचं गाव माहीत होणार.
नाही येणं येणं झालं तर असं या तुम्ही, तसं नाही, पण ते पैसे मारून टाकू, पैसे नाही.
हां हां.
हम्म, नाही काय विषय
मामाचा नंबर घेऊन टाक.
हा, माझा पण नंबर घे, तीन नंबर लागेल
नाही, मामूच नंबर घेतो मी, काय विषय नाही.
हम्म.
जा इकडं.
काय हे हे टाकायची गरज नाही का त्याच्यात?
नाही टाक, जाताना आहे पुढं, जाताना टाकतो.
टाकून घेऊ. बरं, टाकला का पप्पा त्यांना बकऱ्या घेऊन चढून.
जाताना तुमचं आहे ते दाखवा.
ती फळे मामू अशी उभी बाई का अशी उभी
हे फळायचं लावायचे मागचे,
या दोन उभे ठेवणार.
नाही, फळे इकडे माग उभी करते का अशी?
हे इथं लावायचे.
हा, मग तेच म्हणलं मी.
हे काय हे फळे
नाही, नाही, ही ही
नाही, बारक्या लावायची, ही खालीच ठेवायची.
तीन आहे.
ही एक पाट पळाली मित्रांनो. आता ही पाट गाभण पाटच पंधरा हजाराची, काही विषय नाही. बघू शकता. धरे ना दिले आता तसेच, काय दूध काढते ये.
हॅलो.
अरे बा, गाडीच आहे बरं ना.
अजून एक कुठे?
अच्छा.
बल मागून फळ्या त्यांची मागून फळ्या टाकल्या
माग लावायचे
नाही नाही, या बी फळ्या मागच्याच असतील ना.
नाही, ते वरचेच आहे.
नाही, ते वरचे दोन बसतात.
हे इथं दोन बसतो ना.
किती नाही खाल्ली पैसे
नाही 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 पडली
मग.
कुदी नाही खात आणि काहीच नाही खात त्या.
ती राहील ना, दोरी राहील ना.
दूर बांध ना, धरती बसली.
ती बाहेर.
हे बघ, नाही बघ, कुदी मारायची अजून एक फळी लाव आहे का?
नाही, फळी लावतो ना.
हे बकरू घेऊ बाजूला. चहा केली नाही का रे?
चहा नका, चहा घेतला मग अशीच.
आता उडी मार का?
हा?
आता उडी मारून का?
नाही का? आपलं गबळ दाखवून द्या त्यांना, तिला ते टाकून द्या.
<laughs> नमस्कार नमस्कार.
चांगला व्यवहार केला.
हो.
हा.
तुम्हाला दादा एक दिला गबळ तिकडे आहे.
नाही, गबा टाकू थांब ना, गबा टाकल्या बांधू. आता गबा टाकून अशी बांधू.
हम्म
त्यांना मी सांगितलं दोनदा ना, मला नाराज नका करू म्हणून. येऊ का?
हम्म हम्म. हो, चालेल चालेल.
हा
तिकडे गबळ एक मुलगा आहे गड्ड्यापाशी, तिकडे गाडी उभी तिकडे.
हा हा.
बघा मित्रांनो, अजून शेळ्या आहेत, त्यांना फक्त गॅरंटीवर शेळ्या दिल्या. तुम्हाला बी गॅरंटीवर शेळ्या मिळेल, टेन्शन घेऊ नका, येऊन जा तुम्ही. चालतंय. बघू शकता शेळ्या, काय विषय नाही आहे. पिल्लं आहेत, पिल्लांचा व्यवहार चालू आहे. बोलूया मित्रांनो, व्यवहार तुम्ही बघितलात कसा झाला काय झाला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.